कृष्ण हरी मंडळी. मंडळी, दुपारचे वाजले 2:15. सकाळपासूनच्या खूप धावपळीनंतर आत्ताशी शेतात आलो आहे. चला म्हणलं आज शेतात बघू काय चाललं आहे. दुपारचं मस्त ऊन पडलेलं आहे आणि शेतात पाळी घालायला चालू आहे. बघू शकताय तुम्ही, पाठीमागं आवत चाललेलं आहे. चला आता आवतावाल्याचं काय चाललं आहे ते बघू. असं रान होतं मंडळी, मस्तपैकी काळंसर रान आहे. पाठीमागं दिसतोय ते ऊस आहे. ऊसाला मोटर चालू केली आणि म्हटलं आता बघू आवतावाल्याचं काय चाललंय. हे बघा, अशी मस्तपैकी पाळी टाकली. नांगरटीचं रान आहे, नांगरट आणून मोकळा सुरख रान झालेलं आहे. चला म्हटलं, ती बायकोची अशी धावपळ उठली पाठीमागं. मालकीनबाई आमच्या पळतात बांधानी, काडी कचपट गोळा करणं चालूच आहे. हे आवतावाले असे उभ्या नावत चालले मंडळी, बघू शकताय तुम्ही. मोटर चालू केली, मोटर. हा बायको मग ती बरी केली. हे अशी बघू शकताय पाळी चालू आहे आणि काळ रान, पाठीमागं ऊस. 2 एकर रान म्हणजे हे कापसासाठी मोकळं करायचं आहे. पाळी घालून फुली पाडली की आता कापूस लावायला मोकळे. थोडक्यात म्हटलं तर आता ही 7 जूनची तयारी आहे पाऊस येण्याची. आणि पहिला पाऊस येऊन गेल्यामुळं, पाऊस खूप झाल्यामुळं नांगरट ते ढेकळं पूर्ण जिरून गेले ते आणि आता आवतानं पूर्ण रान मोकळं व्हायला लागले. ते बघा आवतावाले बघते. अशा प्रकारे आवतावाल्याची गडबड चालू आहे. हा ना, कुठं शेत हे काय आहे? हे आमचे आवतावाले बघते. राम राम म्हणा.
राम राम पाहुणा. काय चालू आहे तुमचं?
चालली पाळी. मंडळी तुम्हाला विचारते तुमचं काय चालू आहे. कमेंट करून यांना सुद्धा सांगा यांचं काय चालू आहे तुमचं. बाकी तर सगळं मजेतच आहे. काय आहे, सकाळपासून सगळी धावपळ धावपळ धावपळ, आंबडला जायचं, वापस यायचं, पळपळ इकडे तिकडे. घरी आलो, उलची भाकर खाल्ली. चला मग आता अन्नाचं काय चाललं आहे बाबा, त्यासाठी आलो पळत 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 रानात. तेवढ्यात लाईट आली तिकडे. आता पहिली मोटर चालू करा, वर वर जाऊन पुन्हा तुट्या चालू केल्या, त्या तुट्या बंद होत्या. म्हणजे किती फजिती सगळी.
अरे जाई ना फुली पाडायची काय आज लगेच?
हा फुली पाडावं लागेल ना.
आजच पाडायची का?
आज तुमची पाळी झाली तर उद्या आता पाळी तुमची कवर जाते काय माहीत.
अरे जाई नाही.
दगड मांडून मी जमलं असतं ना अण्णा,
आवर नसतं झालं होय.
एखाद दोन तास हाणून बघायचे ना दगडांनी.
दगड कुठे आता? आणा बरं एखादा
पण दगड मांडलं आऊत लागणार नाही, लागणार नाही.
हा आऊत लागणार नाही, धसकट आहे.
हा 3 फुटाचे गेले दिसते पाच पाच तुम्ही.
हा मग त्याला जाण हावर करत म्हणलं तर असंच कर लागेल. अरे सर जना
सगळ्या नाळ्या नुळ्या सगळं बुजायला लागला मोगड्याच्या.
हा होय.
लयच भारी हवा व्हायला लागली नाही.
अडीच फुटीनं मग वर मग पड्या, वर मग पड्या.
हा हा ना,
अरे होय होय. हो नाही, जेवण करून आलो मी. छे नाही
मग थोडं जेवण करून घ्यायचं होतं ना मग. 2 वाजून गेले अण्णा, सकाळी नेरी केली असेल.
नाही. आवतच किती वाजता धरलंय? 8, 1 वाजता, 1 वाजता.
हा आवतावाला नाही याला उशीरच झालता. त्यांच्या पाठीमागे त्यांची गडबड चालू आहे. आमच्या चांदीबाईची काय गडबड चालू झाली पण तिकडून आरडतात पाठीमागून, बास करा बास करा बास करा. खेड्याचं असंच असतं, कोण कोणाला आवाज देतो आणि कोण कोणाला हाका मारतं काहीच कळत नाही. चला म्हणलं शेजारीचा आवाज चालू पाठीमागं बघू शकताय, शेजारी सुद्धा हे शेजारीचं शेत मंडळी. आणि ह्या दिवसात खेड्यापाड्याने तुम्हाला जिकडे दिसेल तिकडे हीच गडबड दिसणार. प्रत्येकाचा आऊत, प्रत्येकाचं हे. लय उशीर केलता तुम्ही. हा 12 वाजता तुमचं झोपाच नाही झालं वाटतं. अवघड आहे.
तिकडं ट्रॅक्टर येत होती मोगरा, तिकडं मोगरा ट्रॅक्टर येत होती.
हा कुठं लय चौकड सगळा पसारा पांगीला आहे. हे आमचे शेजारी. राम राम म्हणा ना.
कोणी?
राम राम म्हणलं तुम्हाला काय करायचं बघ, राम राम म्हणायचे मतलब कोणी.
राम राम. व्हिडिओ कसे चालेल?
ह्यांची सुद्धा पाळीची गडबड चालू आहे.
हा बैल बिल दिसते का त्यांना?
हे काय तुमचं आवतं दिसतंय, बैल दिसतंय, सगळं दिसतंय, राहू नका काळजी करू. अगदी मस्तपैकी ही बी पाळी घालून घेते. आभाळ उतरले
शेजारी खाली झोपले तिचा खाली.
बघू शकताय, पाठीमागून आभाळ उतरलेले.
<laughs>
ते तिकडे एक शेजारी खाली झोपलेत, त्यांची आणखीन पळाटीच गोळा करायची बाजू आहे बाकी.
शेजारी झोपले ते. दुष्काळी दुष्काळी शेतकरी ते.
दुसरे शेतकरी.
<laughs>
हो.
दुष्काळी म्हणजे
आमचे राजू भाऊ म्हणते ते पलीकडे बसलेले शेतकरी दुष्काळी आहेत. म्हणजे त्यांच्याकडे पाऊस पडला राव त्यांच्याकडे, पण ते कसं आहे
ते पावसात ते कापसायची ते.
ताज्या पैशामागं पळणारी माणसं आहेत ते.
होय होय
चला सगळ्याला घोटाळा करीत करीत मीच सगळ्याला घोळ घातलाय.
ये
बघू शकता सगळी धडपडच आहे लोकांची.
हा, जा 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 तिकडे.
नाही ते आमचे दोन्ही अवतावाले म्हणते आणि भाईकडे जाऊ द्या, शेजारी आहेत आमचे दुसरे, त्यांचं असं पळाटे गोळा करायचं काम चालू आहे. त्यांनी त्या दिवशी ट्रॅक्टर लावून पळाटे गोळा घेतली. मला बघून तर शेजारी उठून चालले मंडळी. काय माहीत बसतीत का नाही एका जागेवर. येडे वाकडे कशाने तुम्ही मग चांगले दिसताय. बघा मंडळी आमचे शेजारी असे त्या बघा ते काठी घेऊनच उभे राहिले. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बघा मंडळी सरकी उपटाचा चिमटा, आमच्याकडे चिमटा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आमचे शेजारी हानी बघू शकताय,
दुष्काळ पडणार नाही. वावर का नीट करायचं, पाऊस पडायला लागला जास्त.
शेजारी म्हणण्यापेक्षा खूप चांगले मित्र सुद्धा आहेत मंडळी. सरकी उपटाची गडबड चालू आहे त्यांच्या पाठीमागे. 7-8 दिवसाच्या पावसाने त्यांचा बाजार गोंधळ झाला. हे आमचे शेजारी, शेजारीपेक्षा म्हणण्यापेक्षा खूप चांगले आणि जिवलग मित्र आहे. त्यांच्या कामात अडथळा नको, त्यांना सरकी उपटायची पडली आग.
कोणाला पण व्हॉट्सअपला.
असं मस्तपैकी त्यांचं शेत आहे, 2 एकरचा पट्टाचा पट्टा ते उसापासून इकडे बघू शकता पाठीमागं, पाठीमागं गोड आहे तिथपर्यंत.
ठीक आहे.
त्यांच्या एका बाजूला मकाचं शेत आहे आणि एका बाजूला दुसऱ्या शेजाऱ्याचं ऊसाचं शेत आहे. चिंचेखाली त्यांचा मुलगा बसला आहे आणि गडबड चालू आहे त्यांची बी. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.